सुधाकर बडगुजर यांच्यासोबत नाशकातले इतरही नेते भाजपामध्ये आले आहेत. यात अशोक मुर्तडक, बबन घोलप, बाळासाहेब सानप ही मंडळी आणि अन्य बारा नेते तसंच पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते हे भाजपात जोडले गेले आहेत. भाजपात आलेल्या नेत्यांचे चेहरे आपण पाहतोय. त्यात एक चेहरा चर्चित सुधाकर बडगुजर यांचा आहे, पण त्याच्याशिवाय अशोक मुर्तडक हे माजी महापौर होते, मनसेतून ते महापौर झाले होते, नंतर ठाकरे गटात गेले होते. बाळासाहेब सानप हे भाजपातून जाऊन परत भाजपामध्ये आलेले आहेत. बबन घोलप माजी समाज कल्याण मंत्री आहेत, मनोहर जोशींच्या सरकारमध्ये त्यांना हटवण्यात आलं होतं, तेही भाजपमध्ये आलेले आहेत.